बोंबलून सांगितलं तर की नाही, जीव तोडून सांगतोय, कुठं धबधब्याला जाताना काळजी घ्या. ऐकता का कोण? कोण ऐकत नाही ना. दोन मिनिटं ऐका माझं, हे लगेच पळवू नको वर ऐका. पन्हाळ्याला तहसीलदार साहेबांनी मला कनी मेसेज केलता, अण्णा जरा हे माणसाने काय ते समजावून सांगा. माऊली जीव आहे तर कनी सगळे जग बघायला मिळणार आहे आपल्याला. असं खुळ्यागत डोसक्यात कनी विचार काय असं असं आणून कनी पाण्यात धाडस करायला जाऊ नको. जा काय अग्नी वायू आणि काय असतं की त्यांच्या नादा लागाय ना माऊली, ती त्यांच्या संग आपण आपल्या संग. हा काय पाणी वाढते म्हणून आज धडाळ उड्या घेतात आणि वाहून जात्यात. परवा त्या लोणावळ्यात झाले, इकडे खाली इकडे काळवाडीत झाले. काळजी घ्या. आणि चार पाच नंबर देतो, तेवढा नंबर कनी सेव्ह करून ठेवा. तुमच्या कनी आजूबाजूला कुठे बी काय बी नोंद देईल, काय बी म्हणजे काय बी कधी काहीतरी सांगत बसशील, भांडणं होऊन द्या, साप येऊन दे, कुणाचं लाईट करंट बिरंट सुटलेला असून देईल, कुठं पाणी पण आलेला असून देईल, घराची भिता ढासळलेला असू देईल, सगळे कनी ते एक दोन नंबर देतो, त्याच्यावर फोन करायचा. होय होय होय, आपत्कालीन ते नंबर आहेत, लगेच लगेच मदत तुमच्यापाशी येणार, नसेल तर मदतीची तरतूद तरी करण्यात येणार. खरं कनी माऊली काळजी घ्या. बाहेर कधी धबधब बिबधब्याला जावा, जायाबद्दल काय नाही, खरं ऑगस्ट पिग जरा पाऊस कमी होऊन दे जावा की. आ पावसाचा बी दणका आणि तुमचा बी दणका, जाताचा बायकाने घेऊन मध्ये जाऊन पाण्यात उभारून कुणाच्या पाण्यात बघितलं सांगा बघा धबधबा. हा माहीत आहे धोंड खाली चटकन नेते पळत. आपलं टायमिंग असते माऊली, व्यवस्थित काळजी घ्या. होय आता काय ना बिंबिया डेटा म्हणून सांगितले, थुक्की आटली तोंडातली बघा. जातो आता, जाऊ का? <laughs> जातो आता बाबा.